त्याला परत त्याला तसं लावावं लागतं वरती.
हा, आपल्याला पाहिजे असं जाऊन द्यायचं. हे पोल थोडा मोकळा म्हणून वर जाऊन द्यायचा ह्यो.
हां.
जागा आहे ना त्याला.
ते माग म्हणजे माग विसरलेले दिसतात आपल्या कुठं मुडं राहिलेले, नंतर फुलं आलेले.
काय ते मागं पुढं ना रोपाची सेटिंग तशी कमी जास्त.
हा
आणि हे एक वेळेस डुकरांनी प्लॉट उकरला होता ना,
हा,
हं, हं, हं.
3 महिन्याचा असताना डुकरांनी हे झाड आहे का इथं फेकलं,
बरोबर.
अरे
याची पूर्ण ताकद गेली ना, ते परत सट व्हायला महिना लागला.
नाही नाही, ते उपटीला प्रॉब्लेम येतात ना.
महिना झाला.
मग ते परत सुरुवातीपासून
हा ते होतं बघा मोठं
हे म्हणजे निवडुंगासारखा खेळ आहे.
निवडूनच आहे, पण याला असं केलं ते पडन बरं का सटकून खाली.
नाही नाही.
<chuckles> खा ना तुम्ही, खा.
भैया हे नाशिकवरून हेड ऑफिसवरून पथक यायचं होतं, आपला होता टमाटा चालू.
त्यांना द्या ना.
मग आम्ही त्यांना हो मग सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी ते दुकान टाक म्हणते त्याला.
हं, हं, हं. ह्याच्यामध्ये
हम्म.
आपलं ते वारण्याचं सतीश बडे नव्हतं का टाकलं दुकान, वामन भाऊ हार्डवेअरच्या पाठीमागं, ते कठाळे, त्याच्यात इन्कम नाही पण रिझल्ट आहे असा आहे.
हां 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 हां, माहिती आहे, माहिती आहे.
आता ह्यो
इन्कम नाही म्हणजे
ते काय असतं, ऑर्गॅनिकला लोक घेत नाहीत.
15 महिन्याचा बाग आहे भैया, 15 महिन्याचा बाग आहे. आता तू इकडे तिकडे फिरतोच.
हां.
आता तुमच्या कातखड्याचा बाग आहे, किती वर्षाचा आहे, याची ग्रोथ नजरा पुढं ठेवा आणि त्याची ग्रोथ नजरा पुढं ठेवा,
लय ते नाही एवढं येत. ते काय लक्ष देतात का?
लक्ष नाही करताच कशाला मग.
हं.
होय, आता आम्ही एवढा खर्च केला म्हणजे आज 10 लाखाची इर्टिका घेऊन तुम्हाला धंदे नाहीत, पण याला ह्याचं निदान 5 लाख पॅकेट कुठंच गेलं नाही.
बरोबर आहे ना. हं, हं.
हा,
अजिबात नाही. बरोबर आहे ना.
हे मी म्हणतोय.
बरोबर आहे ना.
किती किती पडू द्या बाजार तुमची,
आमचं क्विंटल धरा ना खर्च जाऊ द्या, 100 रुपये धरा ना, 3 लाख मोकळे झाले त्याचे.
आमचं तर 100च्या आत कव्हाच जात नाही. हा,
मग काय बघायचं.
मी तर कुणी लावावं शेतकऱ्यांनी, त्याला जर माल समजा परवडत नसेल तर मी 100 रुपये रेटने जागेवर घेतो.
हं.
माझा तिकडे 90 जाऊ ना तर 200 जाऊ. बीट तोडीत तर आपण कवा घेऊ, किती बागा लावा, 10 एकर लावा.
नाही, माल भरपूर असल्यावर
नाही नाही,
माल चांगला.
न्यायला बी म्हणलं तर.
आम्ही त्याला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच संशोधन देणार, रासायनिक नाही.
हम्म.
हं, हं.
हे असं फ्रूट लागलं पाहिजे, ह्या मालाला तिथं टेस्ट घेऊनच नेला होय.
आहे ना, बरोबर आहे. क्वालिटी शेवट क्वालिटीला कुठं गेलं तर हेच आहे ना.
आता त्या कातखड्याचं लाल आहे, आपलं लालच आहे, गिऱ्हाईकाला फक्त हे लाल आहे हे लाल आहे, पण त्याची चव काय आहे.
हम्म. जे नवीन माणसं आहेत ना,
आणि एक तर हे आजारावर चालतंय भैया, दुसरी गोष्ट म्हणजे ते नाही, हे प्रत्येक आजारावर चालू आहे.
हं. सगळ्या आजारावर.
तुमच्या भालगावात माझे 20 किलो गेलेले आहेत, एक कॅन्सरचं पेशंट आहे बघा.
कोण हो?
कोण असं सांगता येत नाही ते मॅडम बाजारात यायची आणि हा चालू झालं तेव्हा एक वेळेसच त्याला 5-5 किलो.
तुम्ही शिरूरला आलते कधी बाजारात?
हा डी माझा व्यवसायच भाजीपाल्याचा व्यापारी.
आमची ओळखच तिथं आहे.
हा, तेच म्हटलं नाही बैठक वाटते म्या.
आमची ओळखच तिथं झालेली.
म्हणजे मी 1.5 वर्ष झालं भाजी
आम्ही मग होरकटे सर हे सगळे माझ्यापाशी येते
समीरकडे भाजीपाला असतो माझा आडतला.
कोणा तिथं. हा आम्ही मार्केटला जातच नाही तर आपलं बिडून भरणे आपला घरचा काय असतो. आज माझ्या 25 बॅग फ्लावर होती, 40 रुपयांनी देऊन टाकल्या.
10-20% पाला मागं ठेवून थोडा 40 रुपयांनी दिली आणि 62 दिवसात आणली धवलची.
हो का?
टिपलेलेच असते कॅलेंडरच आहे. मला एक हेच आणलेलं असतं काय ते काल निर्णय, घरच्याला वेगळं आणि माझं वेगळं. आज रोप टाकलेली तारीख टिपणार, टिपली
नाही नाही, ते पाहिजे, टिपण पाहिजे. खर्च किती झाला, किती काय आहे परत.
म्हणजे हे 40 दिवसातच लागवड करणार मी.
रोप.
45 दिवस, हो 45 दिवस लागून देणार नाही. 45 दिवसात कांदा सट झाला पाहिजे इकडं.